त्या दिवशी मिस्टर भेटलेले मरगुबाईच्या मंदिरच्या तिथं, शशिकांत संपळ.
बर बर, मला झालती का साहेबांची आमची?
हा, तुमची झालती भेट त्या दिवशी, पण तुमचा नंबर त्यांना काही मिळाला नव्हता, ते विसरले नंबर घ्यायला. मग मी युट्यूबवरनं घेतला, मी रोज लावते ना सकाळचं कीर्तन तुमचं.
काय सांगता ताई, माझ्या मामाचा आशीर्वाद म्हणायचं, तुम्ही तिथं बसून ऐकताय ना.
हो, आम्ही पण सेवा करतो मामांची आणि ह्यांनी पण जातात शेळ्या मेंढ्यातनी सेवा करायला, मुलगा पण जातो.
वा वा वा, खूप छान, अशी सुंदर सेवा करत राहा.
होय होय होय.
तुम्हाला मी केलेलं कीर्तन असेल, मामांचं चरित्र असेल, ते आवडतंय ना, मला वाटलं हा माझ्या मामाचा आशीर्वाद म्हणायचा.
होय की हो मामा. मग म्हटलं कीर्तन रोज सकाळचं मामांची पूजा करताना पहिला कीर्तन करत ऐकत ऐकतच मी पूजा करते.
काय सांगताय?
होय होय, रोज सकाळी असते तुमचं कीर्तन. लई आवडते अहो कीर्तन आमच्या घरातल्या सगळ्यांना, मिस्टरांना, मला. आम्ही होम थिएटर मध्ये लावतो ते आवाज बिवाज आणि काम करत असतो मग.
हा, जय बाबा देवा, जय बाबा.
नमस्कार मेजर साहेब, मरगुबाईच्या पायरीवर भेटलो होतो बघा मी तुम्हाला मेजर.
तिथे भेटला होता, मी आतमध्ये चाललो होतो आणि
तुम्ही आतमध्ये चालला होता, मी बाहेर येत होतो बघा. मी पण गडबडीत होतो, नंबर घ्यायचा विसरला आणि फोटो पण तुमच्यासोबत काढायला विसरला. मी नंतर घरी आल्यानंतर मिसेस म्हणते फोटो तरी काढून आणायचा नव्हता.
चला, मामाची इच्छा की आज तुम्ही इतक्या दिवसापासून माझी सेवा ऐकताय आणि तुमची माझी भेट त्याच्या दरबारात झाली ना.
झाली. हो हो, पुन्हा भेट होणार आहे आमची तुमची.
इच्छा व्यक्त करावी आणि मामाने ती पूर्ण करावी. ह्या कलियुगातला कल्पवृक्ष म्हणजे आदमापूरचा देव आहे.
देव आहे, बरोबर. हो, मस्त कीर्तन करताय, भारीच वाटतंय ऐकायला एकदम. असं वाटतंय की तुम्ही इथं समोर सांगायला आणि ते आम्ही ऐकायला.
हे सगळं मामा करून घेतोय देवा, मी करणारा कुणीच नाही. त्या देवानं मला कामाला ठेवलं, मी त्याचा गडी आणि ह्या गड्याकडून तो करून घेतोय बघा.
हो, ते पण आहेत सोडा, कारण मामांचे थोरवी तळडे आहेत. म्हणजे सांगली जिल्ह्याचं आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या बॉर्डरला कोकरूड म्हणून गाव आहे, तुमच्या तालुका नेसरी गाव.
सर्वांनी सुंदर अशी मामांची सेवा करा, पहिली गोष्ट लक्षात घ्या.
हो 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 हो,
सुंदर अशी सेवा करा. मला आनंद वाटला की तुम्ही आवर्जून फोन केलात आणि ह्याच्यातून मला सुद्धा बळ भेटतं की बाबा मी जे कार्य करतोय, लोकांपर्यंत मामाचं चरित्र पोहोचवण्याचं जे मी काम करतोय ते तुम्हाला आवडतंय ना, ह्याचं खऱ्या अर्थानं मला समाधान आहे.
हो हो हो, मस्त मस्तच करतात. त्या कधीतरी भविष्यात आमच्यातून तुमचं कीर्तन ठेवायचं झालं, योग आला तर मग आपण बघू करू.
अगदी होईल, योग येईल तेव्हा, काही नाही, आणि सुंदर अशी सेवा होईल. भेटूया आपण. तुम्ही मामांची सुंदर अशी सेवा करा.